घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा सप्टेंबरच्या भागामध्ये जानकी खूपच उदास असते आणि आता तिला समजवत असतो तो म्हणजे ऋषिकेश. आणि जानकी म्हणत असते, आत्तापर्यंत हे सगळं चालू होतं, पण ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात येत आहेत ना तेव्हा मला खूप त्रास होत आहे. म्हणजे मला माहिती आहे की हा माझाच डाव होता आणि माझाच डाव हा खोटा आहे हे मला जरी माहिती असलं ना तरीसुद्धा मला खूपच त्रास होत आहे. मला कळतच नाही आहे की या सगळ्यामधून आता काय निष्पन्न होणार आहे आणि हे करता करता खरं लग्न लागलं तर. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, असं काही होणार नाहीये. आपल्या हातात सध्या दुसरा कोणता पर्याय आहे का? हे लग्न केल्याशिवाय तुझी आई कुठे आहे, काय आहे आपल्याला कसं समजेल? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, एक शोधताना एक माझ्या हातातून निसटून चाललं आहे असं मला वाटत आहे. एक करताना नको त्या गोष्टी आपल्यासोबत घडल्या तर. यावरती आता इकडे ऋषिकेश तिला समजावून सांगायला लागतो, नाही जानकी, असं काही होणार नाहीये, तू स्वतःला उगाचच त्रास करून घेऊ नको. यावरती जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, हा डाव जरी माझा असला ना तरी मला खूपच चिंता वाटत आहे की या सगळ्यामध्ये मी अडकत तर चाललेली नाहीये ना, माझ्यासोबत काही चुकीचं तर घडत नाहीये ना, असं म्हणत आता इकडे जानकी विचार करत असते. आणि त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नको, काही झालं तरी सुद्धा हे सगळं खोटं आहे आणि एकदा का तुझी आई आपल्याला भेटू दे, त्यानंतर ह्या ऐश्वर्याचं भांडफोड करण्याशिवाय आपल्याकडे दुसरं काहीही आता उरणार नाहीये. असं म्हटल्यावरती तो जानकीला जरी धीर देत असला तरीसुद्धा जानकीला या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच काळजी वाटत असते आणि ती डोक्याला हात लावून बसलेली असते. त्याच वेळेला ती आता इकडे ऐश्वर्या येते आणि लाव लाव, तुझ्याकडे डोक्याला हात लावण्या पर्याय लावण्याशिवाय आता कोणता पर्यायसुद्धा नाही आहे. डोक्याला हात लावून बसलेस ना तशीच हात लावून बस, कारण कसं आहे थोड्याच वेळामध्ये तुझा एक्स नवरा हा आता माझा होणार आहे आणि त्यानंतर मग आता तू काही करूच शकत नाहीये. यावरती चिडलेली जानकी सांगते, ऐश्वर्या जास्त हवेत उडू नकोस, ज्या वेळेला आता इकडे माझी आई माझ्यासमोर असेल ना त्यावेळेला मी तुझी काय हालत करीन हे तुला माहीत पण नाहीये. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणायला लागते, अगं पण तुझी आई तुझ्याकडे यायला ही डील आहे ना, इस हात से दे आणि इस हात से ले, मग माझ्याशी या विषयावरती वाद घालण्यात काय अर्थ आहे? हे बघ, एकदा का तुझी आई तुझ्या ताब्यात असेल ना त्यावेळेला माझं लग्न झालेलं असणार आहे आणि हीच गोष्ट खरी आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, जास्त ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नकोस, काही झालं तरीसुद्धा मी तुला या प्रकरणामध्ये अडकवणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तू आता जास्त आगाऊगिरी करू नको. तुला काय वाटतंय की मी चिडेन, आरडेन, ओरडेन आणि काहीतरी उलटसुलट बोलेन का तुला? पण यावेळेला ही ऐश्वर्या असं काही करणारच नाहीये, कारण आता मी शहाणी झालेली आहे. मला माझ्या चेहऱ्याचा ग्लो, माझा हे घालवायचा नाहीये. काही झालं तरीसुद्धा मी आता एकदम फ्रेश राहणार आहे. उगाचच तुझ्या नादी लागून आता मी हे सगळं का करू? मला हे सगळं करण्याची काही गरज नाहीये. हे बघ, आता एकदा म्हणजे मी तर बघितलंच नाहीये अशी बायको, इतकी उत्साही बायको, ज्या बायको आता स्वतःच्या नवऱ्याचंच इकडे ती हळद भिजवत आहे. अशी बायको जी स्वतःच्याच नवऱ्याची हळद भिजवते आणि स्वतःच्याच नवऱ्याचं लग्न लावून इतक्या उत्साहाने देते, हे बघायला मला इतकी मजा येणार आहे. आणि तुझ्यावरती चिडून तर काही उपयोगच नाही आहे, कारण कारण आता तुझा अकड मी मोडलेली आहे. जी जानकी माझ्यासमोर अशी अकडमध्ये राहायची, मोठ्या टेचात राहायची आणि मोठ्या टेचात राहून ती आता मला या सगळ्यामध्ये जास्त शहाणपणा दाखवायची ना, त्या जानकीचा माज आता मी अचानक उतरवलेला आहे. आणि ही गोष्ट ही गोष्ट मला इतकी छान वाटते ना, ती जानकी माझ्यासमोर नामोहरण झालेली आहे आणि ती जानकी माझ्यासमोर आता इकडे पूर्णपणे हतबल झालेली आहे. आणि हे बघताना मला आता इतका आनंद होतोय म्हणून सांगू. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच हे सगळं होत असताना जानकी म्हणत असते, कर कर, तुझं काही चाललंय ना तुझा प्रकार, हा सगळा एन्जॉय कर, पण शेवटी विजय माझाच होणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, आता कोण ओव्हर कॉन्फिडन्स आहे? तुझ्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स भरून कूट कूट करून भरलाय आणि तो दिसतोय, काही उपयोग नाहीये. हे बघ, हे घे. असं म्हणत ती आता ऋषिकेश आणि तिच्या लग्नाचं कार्ड छापलेलं असतं, ते कार्ड जानकीच्या हातात देते आणि घे, हे कार्ड घे आणि आमच्या लग्नाला ये. बघितलंस ना काय लिहिलंय? ची सौका ऐश्वर्या आणि आता चिरंजीव ऋषिकेश यांचा शुभविवाह. कळते ना जानकी तुझं काय चाललंय ते? म्हणजे तू तर या सगळ्यामध्ये आता स्वतःच्याच नवऱ्याचं लग्न लावायला निघालीस आणि तुला वाटलं होतं की तू नाटक करून मला भुलवशील. अजिबात नाही, तुझ्यासोबत तेच होणार आहे जे तू डिझर्व करतेस. असं म्हणत ऐश्वर्या काहीही बडबड बडबड करत असते आणि आता इकडे तिला पत्रिका देत सांगते की आमच्या लग्नाला यायचं बरं का, काही झालं तरी सुद्धा हे लग्न होणार म्हणजे होणारच. असं म्हणत ती आता इकडे जानकीला काही न बाई बोलत असते आणि त्यानंतर जानकी विचार करते, या मूर्ख मुलीच्या नादी लागण्यात काही काही अर्थ नाहीये. मला माझ्या आईला शोधण्यावरती फोकस करायला पाहिजे, बाकी काहीच नाही. असं म्हणत मग आता ती विचार करत असते तोपर्यंत इकडे आता जानकी निघून जाते. ऐश्वर्या आणि जानकी या दोघींच्या मध्ये भांडणं चालू असतात. दुसरा दिवस उजाडतो तो म्हणजे हळदीचा. ऋषिकेश हळदीसाठी तयार होऊन खाली आलेला असतो. खाली हळदीची सगळी जय्यत तयारी चालू असते. ज्या वेळेला हळदीची तयारी चालू असते त्यावेळेला ऋषिकेश खाली आल्यावरती सुमित्रा येते आणि ऋषिकेश काय चाललंय हे सगळं? म्हणजे आता माझा तर जीव घाबरा घुबरा झालेला आहे.
जानकी बरी आहे ना? तिला काही त्रास तर होत नाहीये ना? ऋषिकेश म्हणतो, आई अगं काय गोष्टी चालल्यात मला स्वतःलाच काहीच कळत नाहीये, नक्की माझ्यासोबत काय चाललंय ते, पण मी जानकीला सांगणार आहे आणि मुळातच मला हा प्रोग्रामच मान्य नाही. सुमित्रा म्हणते, अरे तिच्या नावाची हळद तुला लागल्यावरती कसं होणार? ऋषिकेश म्हणतो, कोण म्हटलं ऐश्वर्याच्या नावाची हळद मला लागणार आहे? बिलकुल नाही, मी ऐश्वर्याच्या नावाची हळद लावूनच घेणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा. ऐश्वर्या मला हळद लावणार नाही तर मी माझ्या बायकोच्याच नावाची उष्टी हळद लावणार आहे आणि हे सगळं जोपर्यंत मी करत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये, असं म्हणत ऋषिकेश सुमित्राला बोलत असतो. सुमित्रा म्हणते, हे तर खूपच चांगलं झालंय की तू हा निर्णय घेतलास. आणि त्यामुळे मग आता ऋषिकेश हळद घेतो आणि ती हळद घेऊन स्वतःला लावतो आणि त्यानंतर तो सांगायला लागतो, आता हीच हळद माझ्या बायकोला लागणार आणि त्याच वेळेला मी आता गप्प बसणार, कारण पहिली उष्टी हळद बायकोला लागणार. इकडे तोपर्यंत लता सांगत असते, हे बघ आता आपल्याला वेगळी ट्रिक करायला लागेल. यावरती माया म्हणते, ट्रिक? आणि ती कसली ट्रिक? यावरती लता आता सांगायला लागते, हे बघ माया, म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत त्यांनी आपल्याला किडनॅप करून ठेवलं होतं, त्यांनी किडनॅप केलं होतं, पण तरीसुद्धा तो आपल्याला काही करत नाहीये, म्हणजे त्याला आपला जीव सुखरूप ठेवायचा आहे, आपल्याला काही त्रास द्यायचा नाहीये. मग त्याला जर का आपल्याला काही त्रास द्यायचा नसेल तर आपणच आपल्या स्वतःला त्रास करून घ्यायचा. यावरती माया म्हणते, काय बोलताय काकू तुम्ही, मला खरंच काही कळत नाहीये. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते इकडे, आता सांगायला लागते लता की हे बघ, म्हणजे कसं आहे, आता न जर आपल्याला इथून सुटायचं असेल तर मला स्वतःला इजा करून घ्यायला पाहिजे. त्यावरती माया म्हणते, काकू काय बोलताय तुम्ही, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं. यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, कसा त्रास करून घेऊ नको, तुला समजतंय का? म्हणजे आता जर का माझ्या जानकीला मला या सगळ्या तावडीतून सोडवायचं असेल किंवा या सगळ्यामध्ये अडकू द्यायचं नसेल तर कदाचित मला हे पाऊल उचलावंच लागेल, मला माझ्या जानकीसाठी हे पाऊल उचलावं लागेल. असं म्हटल्यावर ती माया म्हणते, काय करणार काय आहात तुम्ही, मला खरंच काही कळत नाहीये की नक्की आता काय करणार आहात. यावरती लता म्हणते, आता मी स्वतःलाच त्रास करून घेणार आहे. माया म्हणते, नको अहो, तुमच्या तब्येतीवरती परिणाम होईल. पण लता काही ऐकायला तयार नसते. ती आता तिकडे असलेल्या भिंतीवरती आपलं डोकं आपटून घेते आणि डोकं आपटून डोक्यातून रक्त येईपर्यंत भळाभळा ती आता तिकडेच उभी असते. माया सांगत असते, काकू काय करताय, काकू थांबा, काकू असं करू नका, असं म्हणत ती आता थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण यावेळेला लता काही थांबायला तयार नसते. लताच्या डोक्यातून रक्त यायला लागतं तरी लता हसत असते, पण या सगळ्यामुळे तिला चक्कर येते. चक्कर येऊन लता खाली पडते आणि त्याच वेळेला इकडे आता माया ओरडायला लागते, काकूंना चक्कर आली, काकूंना चक्कर आली, वाचवा कोणीतरी. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याला भेटायला ती अज्ञात व्यक्ती आलेली असते आणि ऐश्वर्या सांगते, हे पेपर घ्या.
हे पेपर जानकी ऋषिकेशच्या डिवोर्सचे आहेत. आता माझं आणि ऋषिकेशचं लग्न कुणी थांबवू शकत नाही. यावरती ती व्यक्ती सांगायला लागते, जरा जास्तच ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आली नाहीस का तू? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी कामच तसं केलेलं आहे, ओव्हर कॉन्फिडन्स काय, मला कॉन्फिडन्स आहे की सगळं सगळं ठीक होणार आहे. यावेळेला काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे हे लग्न मोडणार आणि माझं लग्न होणार. यावरती ती व्यक्ती म्हणते, तुझी जरा कॉन्फिडन्स लेवल वाढलेली आहे, यात जर का काही चूक झाली ना तर गाठ मात्र माझ्याशी आहे. तू जरा जास्तच उड्या मारती आहेस असं नाही का तुला वाटत? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मला असं वाटतच नाही आहे, कारण मी जे काही काम करते ना ते काम अगदी परफेक्ट आहे. माझ्या कामात मी परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा या माझ्या हळदीला. यावरती व्यक्ती चिडते, तुझ्याशी दोन मिनटं जरा काय मी नीट बोललो तर लगेच तू काय माझी मैत्रीण झालीस की काय? मला हळदी बिळदीला बोलवेपर्यंत तुझी हे गेली. जरा आपल्या लायकीत राहा, जास्त बडबड बडबड करू नको, असं म्हणत ती व्यक्ती आता इकडे चांगलीच ऐश्वर्याला फटकारते आणि त्यानंतर ऐश्वर्या विचार करते, मी तर ह्याला फक्त हळदीला बोलवलं होतं, एवढं काय झालं, एवढं ह्याला चिडायला काय झालं, जाऊ दे, मला काय करायचं आहे, मी आता माझी हळद एन्जॉय करणार आहे, बस झालं, असं म्हणत ऐश्वर्या तिकडून निघते. इकडे तोपर्यंत माया आता रडकुंडीला येते आणि रडकुंडीला आलेली माया ताबडतोब आता इकडे त्या माणसाला बोलवते, ओ दादा लवकर या, ओ दादा लवकर या, हे बघा काय झालं काय झालं, असं म्हणत ती आता त्याला बोलवते. यावरती तो म्हणतो, काय झालं? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अहो बघा ना यांना आता काय झालंय ते. यावरती तो माणूस म्हणायला लागतो, यांना काय झालंय की तुम्हीच यांना काही केलेलं आहे ते, तुम्हीच यांचं डोकं बिकं फोडलं नाहीत ना? यावरती त्या सांग ती सांगते, नाही नाही. यावरती मग तो म्हणतो, मग काही या स्वतःचं डोकं स्वतः फोडून घेतील का, तुम्हीच काहीतरी केलं असणार आहे. माया म्हणते, ऐका ना, अहो मी खरंच काही केलेलं नाहीये, यांना आपल्याला हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. यावरती तो म्हणायला लागतो, हे बघा या असल्या चाली काही तुमच्या चालणार नाहीयेत, काही झालं तरी हॉस्पिटल बिस्पिटल काही नाहीये, इथेच काय ते उपचार करायचे. माया म्हणते, अहो ह्यांना उपचाराची गरज आहे. यावरती तो म्हणतो, हे बघ जर ह्याला उपचाराची गरज आहे ना तर मी बघतो काय करायचं ते, म्हणजे आता मी काहीतरी ह्याला ह्याच्यासाठी औषध किंवा असं काही आणण्याचा प्रयत्न करतो, पण तुला कुठूनही इकडून बाहेर जाऊ देणार नाहीये, असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर माया माया त्याला बोलल्यावरती तो आता काही उपचार किंवा डॉक्टर किंवा अजून काही भेटतंय का हे पाहण्यासाठी बाहेर पडतो. माया बिचारी इकडे रडत असते, काय करू या माणसाला, म्हणजे आज जर का यांची तब्येत बिघडली तर आता काय करायचं आहे. मायाला जरा टेन्शनच येतं, ती रडायला लागते. तोपर्यंत तो म्हणतो, तुम्ही इथे बसा, तुम्ही बसा, काही हे करायची गरज नाही आहे, मी बघतो बाहेर काही सोय होते का यांच्या उपचाराची, असं म्हणत तो आता मायाला ओरडतो आणि त्यानंतर त्या दोघींना तिथेच ठेवतो आणि तिकडून निघून जातो. ज्या वेळेला तो तिकडून निघून जातो, माया विचार करते आणि तो सांगायला लागतो, जर का काही करण्याचा हालचाल करण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे, मी या सगळ्यामध्ये हिची खोपडीच उडवून टाकेन, ही गोष्ट लक्षात घे, असं म्हटल्यावर ती माया म्हणते, असं काय करताय, असं काही करू नका. आणि त्यावरती मग आता लगेचच तो तिच्या डोक्यावरती बंदूक ताणतो आणि डोक्यावरती बंदूक ताणतो आणि आता ती तो लगेचच पाहायला लागतो. तर आता इकडे लगेचच माया पण घाबरलेली असते आणि आता ती सांगते, हे बघा, असं काही करू नका. यावर तो म्हणतो, तुम्ही सुद्धा जर का माझ्यासोबत काही चाल खेळण्याचा प्रयत्न केलात तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो आता मायाला चांगलीच धमकी देतो. तोपर्यंत माया बिचारी रडत असते आणि त्याच वेळेला इकडे आता लताची तब्येत बिघडत असते. आणि त्यानंतर मग आता लगेचच हे सगळं चालू असताना तो काही मदत मिळते का हे पाहण्यासाठी बाहेर पडतो आणि त्याच वेळेला त्या दिशेने पोलीस इन्स्पेक्टर आणि आता कन्स्ट्रक्शन साईट जिकडे चालू आहे तिकडे शोध घेण्यासाठी सौमित्र येतो आणि तो त्या माणसाला धडकतो. काय रे, तू इथे काय करतोयस? यावरती तो म्हणतो, काही नाही साहेब, ही माझी विश्रांती घेण्याची जागा आहे. यावरती पोलीस म्हणतात, काय, तू इथे विश्रांती घेतोस? यावरती मग आता लगेचच तो म्हणतो, हो, मी इथेच विश्रांती घेतो. यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, आपण एक काम करूया, आपण ह्याचं विश्रांती स्थळ पाहूया. यावर तो म्हणतो, ओ साहेब, काय नाहीये तिकडे. यावरती पोलीस म्हणतात, मग काही नाहीये तर तुला दाखवायला काय प्रॉब्लेम आहे, चल आत्ताच्या आत्ता आमच्यासोबत आणि आम्हाला दाखव. असं म्हटल्यावरती तो माणूस जरासा ततपप करायला लागतो आणि ठीक आहे, तुम्हाला जर का पाहायचं असेल तर मी तुम्हाला दाखवतो असं म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तो माणूस काही बोलणार त्याच्या आधीच पोलीस आणि सौमित्र हे धावत पळत तिकडून आता निघतात. पोलीस आणि सौमित्र ज्या वेळेला धावत पळत तिकडून निघतात आणि त्याच वेळेला तो माणूस अडवण्याचा प्रयत्न पण करू शकत नाही, कारण पोलिसांना संशय येईल. मग त्यानंतर पोलीस आणि सौमित्र हे दोघंजणं त्या दिशेने येतात आणि आता ते दार वाजवतात, दार वाजवतात, दार उघडतात. दार उघडल्यावरती मग ताबडतोब आता इकडे आतमध्ये एंटर करतात. सगळीकडे पाहायला लागतात, पण या माणसाने धमकी दिल्यामुळे घाबरलेल्या मायाने आता इकडे आपलं बस्तान आतल्या खोलीत फिरवलेलं असतं आणि ज्या वेळेला आपलं बस्तान आतल्या खोलीत फिरवलेलं असतं आणि त्याच वेळेला आता इकडे सौमित्र आणि ते इन्स्पेक्टर सगळीकडे पाहायला लागतात. अख्ख्या हॉलभर, किचनभर सगळीकडे पाहिल्यावरती आता कुणीच काही दिसत नाही, पण सौमित्राचं लक्ष जातं तिकडे असलेल्या एका आता खांबाकडे. त्या खांबामधून रक्त भळाभळा येत असतं, म्हणजे त्या खांबाला रक्त लागलेलं असतं ज्या वेळेला लताने आपलं डोकं फोडून घेतलेलं असतं. मग सौमित्र पोलीस इन्स्पेक्टरना सांगतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब. यावरती इन्स्पेक्टर साहेब चिडतात आणि हे काय रे, तुझ्या विश्रांतीस्थळी हे काय आहे, म्हणजे तू इथे नक्की आरामच करतोस की आता तुझ्या डोक्यात काही वेगळं चालू आहे? असं म्हटल्यावरती तो सांगतो, अहो नाही नाही, मी इथं फक्त आरामच करतो. पोलीस म्हणतात, मग आराम करतोस मग हे काय? यावरती तो म्हणतो, काही नाही अहो, हे काही नाहीये, हे रक्तबिक्त नाहीये. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, थांब तुला दाखवतो. आणि पोलीस इकडे तिकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला पोलीस इकडे तिकडे पाहायला लागतात त्यावेळेला तो माणूस गडबडतो आणि काही नाही, इकडे खरंच काही नाहीये अशी गयावया करायला लागतो. पोलीस म्हणतात, थांब तुला सांगतो काय आहे आणि काय नाही आहे ते. असं म्हणत पोलीससुद्धा चिडतात आणि तिकडे एका बंद खोलीकडे लक्ष जातं ते म्हणजे आता इकडे सौमित्राचं. सौमित्र पोलिसांना दाखवतो, ती बघा तिकडे एक बंद खोली आहे. यावरती पोलीस म्हणतात चला आपण तिकडे जाऊया आणि मग त्या बंद खोलीच्या दिशेने पोलीस आणि सौमित्र हे जायला निघतात. ज्या वेळेला पोलीस आणि सौमित्र बंद खोलीच्या दिशेने जातात आणि ते दार उघडतात, तिकडे आता लता आणि माया लपलेली असते. लता आणि माया दाराच्या आड असते आणि त्यावेळेला दार उघडल्यावरती तो माणूस त्यांना आत येण्यापासून थांबवायचा प्रयत्न करायला लागतो आणि तो माणूस सांगायला लागतो, बघा ना इकडे काही नाहीये, काही नाहीये. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तू नको सांगूस काय आहे काही नाहीये, आम्हाला आज जाऊन प्रत्यक्षदर्शी बघू दे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो माणूस दाराच्या आड असा उभा राहतो की कुणालाच काही दिसणार नाहीये आणि त्यामुळे सौमित्र आणि पोलीस यांना काहीच दिसत नाही आणि दोघांच्या हाती आता काहीच लागत नाही. सौमित्र विचार करतो काहीतरी गडबड आहे, हा माणूस ज्या पद्धतीने घाबरलेला दिसतोय त्या पद्धतीने इथे काहीतरी गडबड आहे. सौमित्राला संशय आलेला आहे आणि त्यानंतर तो आता लाईट घालवतो आणि दार लावून बाहेर येतो. हुश्य असा श्वास टाकतो, यावेळेला वाचलो. सौमित्र आणि पोलीस त्यावेळेला तिकडून बाहेर तर येतात पण तरीसुद्धा सौमित्राच्या डोक्यामध्ये विचार असतो. इकडे तोपर्यंत आता आलेला असतो ऋषिकेश जानकीच्या खोलीत. जानकी रडत असते. जानकी सांगत असते काय चाललंय हे. यावरती ऋषिकेश म्हणतो हे सगळं खोटं आहे ना जानकी. जानकी सांगते हे सगळं खोटं असलं तरी तुमच्या तुम्हाला आता इकडे हळद लागणार आहे ऐश्वर्याची. उष्टी हळद ज्या वेळेला लागेल तेव्हा माझी काय अवस्था होईल. यावरती ऋषिकेश म्हणतो बिलकुल नाही, ऐश्वर्याची उष्टी हळद मी का लावून घेईन, मी आता ह्या खोट्या हळदीला माझ्या खऱ्या हळदीच्या माझ्या खऱ्या बायकोच्या नावाचीच उष्टी हळद लावणार ना. असं म्हणत तो आपल्या गालाने जानकीला छानपैकी हळद लावतो आणि तिला खुश करतो. तोपर्यंत जानकी ऋषिकेशच्या मिठीत जाणार त्यावेळेला तिला दिसतं की एक अज्ञात व्यक्ती आपल्याकडे पाहत आहे. जानकी ओरडते, तो बघा बुरखावाला, तो बघा बुरखावाला, हाच आता आपल्या स सारंग भाऊजींना दिसला असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश पाठलाग करायला लागतो आणि त्यावेळेला तो आता मास्कवाला माणूस पळून जातो. खाली सगळेजण ज्या वेळेला असतात त्यावेळेला सुमित्रा म्हणते काय झालं. यावरती ऋषिकेश म्हणतो मास्कवाला माणूस पळून जाईल. मग जानकी मागोमाग येते आणि एक मास्कवाला माणूस आमच्या रूममध्ये टोकून बघत होता असं म्हणायला लागते. मास्कवाला माणूस म्हटल्यावरती ऐश्वर्याला समजतं की ही तीच व्यक्ती आहे, ही व्यक्ती इकडे का आले, आता उगाचच काहीतरी गोंधळ होणार असं ती विचार करते. तोचपर्यंत ऋषिकेश बाहेर जातो आणि सुमित्रा सांगत असते हळदीच्या अंगाने बाहेर जायचं नसतं, हळदीच्या अंगाने बाहेर जायचं नसतं. इकडे ऐश्वर्याचे धाबे दणाणतात, जर का तीच व्यक्ती असेल तर माझं काही खरं नाहीये असं ते विचार करते. तोपर्यंत ऋषिकेश पाठलाग करत त्याच्या मागोमाग जातो आणि त्याच वेळेला आता इकडे ती व्यक्ती पळून जाते आणि समोरून एक आता गाडी येते आणि ती ऋषिकेशला धडक देते. ऋषिकेशला धडक दिल्यावरती ऋषिकेश खाली पडतो, त्याच्या मागोमाग जानकी सुद्धा येत असते.
जानकी मागोमाग येत असते आणि ऋषिकेश धडकतो आणि जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी जोरात ओरडते, ऋषिकेश! आणि त्याच वेळेला ऋषिकेश खाली पडतो. इकडे ऐश्वर्याला चिंता वाटत असते आणि त्याच वेळेला अवंतिकाच्या तोंडून सारंग भाऊजी असं नाव बाहेर पडतं आणि ऐश्वर्या सटपटते. इकडे तोपर्यंत आता लताला शुद्ध येते आणि कुठे आहे मी, माया कुठे आहे असा ती विचार करायला लागते. आता या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने लता बाहेर येणार आणि आपण जिवंत असल्याचं सत्य सांगणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.